मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. अखेर मुंबईमधून महाराष्ट्रातील मराठी माणसाने एकजूट दाखवली आणि ठाकरे बंधूंच्या पाठीमागे भक्कमपणे पुन्हा एकदा उभे राहताना आपल्याला या निवडणुकीच्या निकालावरून दिसून येत आहे. एकीकडे ठाकरे बंधूंना संपवण्यासाठी संपूर्ण ताकद पणाला लावून भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटाला या ठिकाणी यश मिळवता आलेले नाही. या ठिकाणी कोणताच पक्ष बहुमत पार करत मुंबई महापालिकेवरती आपल्या महापौर पदासाठी संख्याबळ पुरेसं गाठता आलेलं नाही. यातच ठाकरे बंधूंकडे कोणतेही या ठिकाणी संख्याबळ नसताना सत्ता, समीकरण, पैसा या सर्वांच्या विरोधात जाऊन केवळ मराठी माणसांच्या या ठिकाणी हिमतीवरती मुंबईमधून पुन्हा एकदा ठाकरे बंधूंनी सत्तरी पार केली. मात्र अशावेळी शिंदे गटाकडे गेलेले 56 नगरसेवक या 56चे त्यांना केवळ 30च्या मध्येच या ठिकाणी समाधान मानावे लागले. एकीकडे बघता भारतीय जनता पक्षाने जी खेळी खेळली होती ती खेळी मात्र त्यांची यशस्वी झालेली नाही. एकीकडे मात्र हा सर्वात मोठा फटका शिंदेंच्या सेनेला बसलेला आहे. शिंदे यांच्या सेनेवरती मराठी माणूस मुंबईमधून प्रचंड नाराज असल्याचं पुन्हा वारंवार प्रतिक्रियावरून दिसून येत आहे. आज एकनाथ शिंदे यांच्या भूमिकेमुळे भारतीय जनता पक्षाचा महापौर बसण्याची शक्यता मुंबईवरती वर्तवली जाते. मराठी माणसाचा आतापर्यंतचा मुंबईवरचा जो एक अधिकारशाही आणि मुंबईवरती जो या ठिकाणी शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचो तोच आज एकनाथ शिंदे यांच्या या पक्षफुटी राजकारणामुळे भाजपच्या ताब्यात गेलेला आहे. एकंदरीत बघता मुंबईमध्ये आता भारतीय जनता पक्ष आणि हायकमांड पूर्ण ताकदीने या ठिकाणी एकनाथ शिंदेंचा डाव त्यांनी उधळून लावलेला आहे. एकनाथ शिंदेकडे फक्त 29 नगरसेवक आहेत आणि या 29 नगरसेवकांची गरज भारतीय जनता पक्षाला आहे. याचाच डाव साधत यांनी थेट हॉटेलमध्ये डांबून आणि ठेवल्याचा जो प्रकार झाला यावरून पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलेलं आहे. एकीकडे सरकार स्थापन झाल्यानंतर मुख्यमंत्री पदावरचा दावा त्यांना सोडावा लागला. आज त्याच पद्धतीने या ठिकाणी मुंबईवरील महापौर पदाचा दावा एकनाथ शिंदेंना सोडावा लागणार आहे. दिल्लीमध्ये मोठ्या घडामोडी घडायला सुरुवात झाली. दिल्लीश्वरांच्या चरणी अर्पण करून सुद्धा दिल्लीश्वराने मात्र देवेंद्र फडणवीस यांना स्पष्टपणे सूचना दिलेल्या आहेत. काही जरी झालं तरी मुंबई महापौर पदासाठी आपलं संख्याबळ सर्वाधिक आहे आणि या ठिकाणी कॉम्प्रोमाइज करायचं नाही. या ठिकाणी काही झालं तरी आपलाच महापौर बसवायचा अशा स्पष्ट शब्दामध्ये त्यांना सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे यांची धडपड ही वाया जाणार हे मात्र जवळपास निश्चित झालेलं आहे. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने ज्या पद्धतीने अजित पवार यांचा पक्ष पुणे आणि पिंपरी चिंचवडमधून संपवला, त्याच पद्धतीने आता हळूहळू एकनाथ शिंदेकडे मोर्चा वळवलेला आहे, हे एकदा पुन्हा एकदा दिसून येत आहे. मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या ज्या घडामोडी घडत आहेत या जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. या ठिकाणी पुन्हा एकदा महाराष्ट्रातील शिवसैनिक आणि मनसैनिक ताकदीने लढले आणि ठाकरे बंधूंना पुन्हा एकदा मुंबईवरती आपली पकड मजबूत आहे हे दाखवून दिलं. सत्ता, नगरसेवक, आमदार, खासदार नसतानाही पुन्हा इतके नगरसेवक निवडून आणणं ही साधी गोष्टी नव्हती, मात्र ठाकरेंनी करून दाखवली. याबाबत आपल्याला काय वाटतं कमेंट करा.